इयत्ता दहावी, गणित भाग 2, प्रकरण पहिले, समरूपता. यापूर्वी आपण प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाची सिद्धता कशी लिहायची याचा अभ्यास केलेला आहे. आता आपण प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचे उपयोजन उदाहरणांमध्ये कसे केले जाते ते बघणार आहोत. यामध्ये आकृती दिलेली असते. त्रिकोण ABC मध्ये DE समांतर BC. जर DB बरोबर 5.4 सेंटीमीटर, AD बरोबर 1.8 सेंटीमीटर, EC बरोबर 7.2 सेंटीमीटर, तर AE बरोबर किती? यामध्ये आपल्याला समांतर बाजू दिलेली आहे. त्रिकोणाच्या एका बाजूला समांतर असलेली बाजू दिलेली असल्याने आपण प्रमाणाचे मूलभूत प्रमेय या ठिकाणी वापरू शकतो. त्यावरून आपण दोन गुणोत्तरे समान लिहायची आहेत. तर AD आणि DB यांचं गुणोत्तर AE आणि EC यांच्या गुणोत्तराइतकं असणार आहे. म्हणून त्रिकोणाच्या प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार AD छेदी DB बरोबर AE छेदी EC. एकदा ही गुणोत्तरं समान बरोबर लिहिली की आपल्याला त्यामध्ये फक्त किमती टाकायच्या असतात. ADची किंमत दिलेली आहे 1.8 सेंटीमीटर, ती आपण इथे अंशात लिहिली. DB बरोबर 5.4 सेंटीमीटर, ती आपण छेदात लिहितोय, बरोबर AEची किंमत काढायची आहे आणि छेदात ECची किंमत आपण लिहिली आहे 7.2 सेंटीमीटर. ह्या गुणोत्तरांमध्ये चार किमतींपैकी तीन किमती दिलेल्या असल्याने आपल्याला चौथी किंमत काढण्यासाठी तिरकस गुणाकार करायचा आहे. मग 5.4 आणि AE यांचा गुणाकार आपण आधी डाव्या बाजूला लिहूया. 5.4 गुणिले AE बरोबर 1.8 गुणिले 7.2. आता AEची किंमत काढायची आहे म्हणून 5.4चं आपल्याला उजव्या बाजूला पक्षांतर करायचं आहे. इकडे 5.4ने AEला गुणलं आहे, तो तिकडे गेल्यावर भागिले होईल आणि म्हणून AE बरोबर 1.8 गुणिले 7.2 छेदी 5.4. याला संक्षिप्त रूप दिल्यानंतर आपल्याला किंमत मिळते AE बरोबर 2.4 सेंटीमीटर. अशा प्रकारे एका त्रिकोणाच्या बाजूला समांतर जर रेषा दुसऱ्या दोन बाजूंना दोन भिन्न बिंदूत छेदत असेल तर झालेल्या ह्या चार भागांपैकी कोणत्याही तीन भाग दिलेले असताना आपल्याला चौथ्या भागाची किंमत प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचं उपयोजन करून काढता येते.
आता हे अशी उदाहरणं सोडवताना प्रत्येक वेळेला या खालच्या बाजूलाच समांतर बाजू दिलेली असेल असं नाही, तर त्रिकोणाच्या AB किंवा AC ह्या बाजूला सुद्धा जर समांतर बाजू दिलेली असेल तर आपण प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार असलेली जी दोन गुणोत्तर असणार आहेत ती अचूक लिहिणं गरजेचं आहे. ही गुणोत्तरं जर आपण अचूक लिहिली तरच आपल्याला पुढची कृती ही अचूक करता येणार आहे. म्हणून अशा प्रकारच्या प्रश्नांमध्ये आपल्याला सराव करावा लागेल. आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा वापर करून कोणती गुणोत्तरं समान आहेत ते आपल्याला खालील उदाहरणांमध्ये बघायचं आहे. आता ह्या पहिल्या उदाहरणात आपण बघूया. त्रिकोण ABC काढलेला आहे, त्यामध्ये या AC ला PQ ही समांतर आहे. P हा बिंदू A आणि B च्या दरम्यान आहे म्हणून BPA ही दरम्यानता, तसंच BQC ही दरम्यानता आहे आणि AC ला PQ समांतर आहे. अशा वेळेला प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा वापर करून कोणती दोन गुणोत्तरं समान असतील, तर आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जेव्हा दोन ह्या समांतर बाजू आहेत त्याच्या समोरचा जो शिरोबिंदू असेल त्याच शिरोबिंदूपासून आपण दोन्ही बाजूंवरची गुणोत्तरं लिहिण्यास सुरुवात करायची असते, मग आपली गुणोत्तरं चुकत नाहीत. तर ह्या उदाहरणात PQ समांतर AC म्हणून ABC मध्ये प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयानुसार B पासून आपण इकडे C ह्या बाजूवर सुरुवात करूया. BP छेदी PA बरोबर BQ छेदी QC अशा प्रकारे ही दोन गुणोत्तरं समान असतील. आता यापैकी कोणत्याही जर तीन किमती तुम्हाला दिलेल्या असतील तर चौथी किंमत काढताना वरच्या उदाहरणाप्रमाणे तिरकस गुणाकार करून आपण ते उदाहरण सोडवू शकतो. आता आणखीन एक उदाहरण आपण बघूया. त्रिकोण ABC मध्ये इथे ADC ही दरम्यानता आहे, BEC ही दरम्यानता आहे, DE समांतर AB दिलेली आहे. तर कोणती गुणोत्तरं समान असतील, तर या समांतर बाजूंच्या समोरचा शिरोबिंदू आहे C, म्हणून C पासून आपण सुरुवात करूया. तर C पासून एका बाजूकडे CD छेदी DA बरोबर CE छेदी EB अशा प्रकारे प्रमाणाचं मूलभूत प्रमेय आपण या उदाहरणात वापरू शकतो आणि तीन किमती दिल्या असतील तर चौथी किंमत काढू शकतो. जसं आपण प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाची सिद्धता आणि त्याचं उपयोजन बघितलं, त्याचप्रमाणे प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यासही आहे. आता व्यत्यास म्हणजे काय, की जर आपल्याला प्रमेयामध्ये जी गोष्ट दिलेली असते आणि जी गोष्ट काढायची असते त्याच्या अगदी उलट व्यत्यासात करायचं असतं.
म्हणजे जे साध्य आहे ते पक्ष आणि जे पक्ष आहे ते आपल्याला साध्य करायचं असतं. प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयामध्ये समांतर बाजू दिलेल्या असतात आणि आपल्याला गुणोत्तर समान दाखवायचे असतात. व्यत्यासामध्ये काय होईल तर गुणोत्तर समान आहेत हे दिलेलं असतं आणि रेषा समांतर आहेत हे दाखवायचं असतं. आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासाचं जर आपण विधान बघितलं तर ते विधान आपल्याला असं आहे, प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास. जर एखादी रेषा त्रिकोणाच्या दोन भुजांना भिन्न बिंदूत छेदून एकाच प्रमाणात विभागत असेल, बघा या ठिकाणी आपल्याला दोन गुणोत्तर समान आहेत, प्रमाणात विभागत असेल म्हणजेच दोन गुणोत्तर समान आहेत, तर ती रेषा उरलेल्या बाजूला समांतर असते, तर नंतरचं विधान हे आपलं साध्य असतं. बघा ह्या आकृतीमध्ये त्रिकोण ABC या त्रिकोणासाठी रेषा L आपण काढलेली आहे, ती समांतर आहे की नाही आपल्याला बघायचं आहे. फक्त ती AB ला P ह्या भिन्न बिंदूत आणि Q ह्या वेगळ्या बिंदूत छेदते असं दिलेलं आहे. A dash P dash B आणि AQC ह्या दरम्यानता आहेत. जर हे गुणोत्तर समान असतील म्हणजेच जर AP छेदी PB बरोबर AQ छेदी QC असेल तर रेषा L किंवा रेषा PQ समांतर रेख BC असं आपल्याला प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास सांगत असतो. आता व्यत्यासाचं सुद्धा उपयोजन आपल्याला उदाहरणांमध्ये करायचं असतं. आता ह्या उदाहरणात बघा, इथे त्रिकोण PRQ किंवा PQR दिलेला आहे, त्यामध्ये PM बरोबर 15 दिलेली आहे. PM एवढीच बाजू दिली आहे 15, PQ दिली आहे पूर्ण 25, PR पूर्ण दिलेली आहे 20 आणि NR दिलेली आहे 8. तर रेषा NM ही PRQ ला समांतर आहे का असा प्रश्न विचारला आहे. आता समांतर आहे का, केव्हा समांतर असतं, तर व्यत्यास असं सांगतो की जर गुणोत्तर समान असतील तरच त्या रेषा समांतर असतात. म्हणजे आपल्याला तपासायचं आहे की ही गुणोत्तरं समान आहेत का. तशी ह्या उदाहरणासाठी असलेली गुणोत्तरं आपल्याला वेगवेगळी काढून घ्यायची आहेत. म्हणजेच आपल्याला काढायचं आहे PN छेदी NR आणि PM छेदी MQ. पण आकृतीमध्ये ही पूर्ण बाजू दिलेली असं आहे, PN दिलेली नाही. तसंच ह्या बाजूला सुद्धा MQ दिलेली नाही. म्हणजे आधी उदाहरण सोडवण्यापूर्वी आपल्याला न दिलेले भाग हे काढून घ्यायचे आहेत. दरम्यानता असल्या कारणाने आपल्याला PNR या दरम्यानतेनुसार PN ही बाजू काढण्यासाठी पूर्ण PR मधून NR हा वजा करावा लागेल. म्हणजेच PN बरोबर PR वजा NR. या ठिकाणी PR ची किंमत आणि NR ची किंमत आपण 20 आणि 8 टाकली तर PN बरोबर 20 वजा 8 म्हणजेच PN बरोबर 12.
आता या उजव्या बाजूकडे आपण जाऊया. ह्या बाजूवरती एम हा दरम्यानचा बिंदू आहे, PMQ ही दरम्यानता, म्हणजेच MQचं सूत्र आपल्याला लिहिता येईल MQ बरोबर पूर्ण PQ वजा वरचा PM हा भाग, म्हणजेच MQ बरोबर PQ वजा PM. त्याचं कारण आपण कंसात लिहितोय P dash M dash Q ही दरम्यानता. आता आपल्याला PQ आणि PMच्या किमती घालायच्या आहेत. MQ बरोबर 25 वजा 15 म्हणजेच MQ बरोबर 10. ह्या बाजू राहिलेल्या बाजू काढून घेतल्यानंतर आपल्याला दोन गुणोत्तरं तपासायची आहेत, म्हणून ती आधीच बरोबर न लिहिता एक एक गुणोत्तराच्या किमती संक्षिप्त रूप देऊन काढायच्या आहेत. आता पहिलं गुणोत्तर आपण बघूया PN छेदी NR. PN छेदी NR ही किंमत काढण्यासाठी आपण त्याच्या किमती लिहूया. PNची किंमत वरती काढली आहे 12 आणि NRची किंमत दिलेली आहे 8, म्हणून 12 छेदी 8 त्याला संक्षिप्त रूप देऊन उत्तर येईल 3 छेदी 2. त्याचप्रमाणे दुसरं गुणोत्तर PM छेदी MQ बरोबर 15 छेदी MQ बरोबर 10, यालाही संक्षिप्त रूप दिल्यावर उत्तर आलं 3 छेदी 2. ह्या दोन्ही किमती समान आहेत, म्हणजेच ह्या दोन गुणोत्तरांच्या किमती समान आहेत, म्हणजेच PN छेदी NR बरोबर PM छेदी MQ ही दोन गुणोत्तरं बरोबर आहेत. मग जर ही गुणोत्तरं समान असतील तर आपण व्यत्यासाचा वापर करून सांगू शकतो की रेषा L ही BCला समांतर आहे, तसंच या ठिकाणी रेषा NM ही रेख RQला समांतर आहे. म्हणून प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाच्या व्यत्यासानुसार रेषा NM समांतर बाजू RQ आहे हे आपण सांगू शकतो. तुम्हाला हे जर शिकवलेलं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ दिल्यानंतर लगेच समजेल. धन्यवाद.